बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कोल्हापुरात व्हावं यासाठी गेली 40 वर्ष संघर्ष सुरू होता. जनतेच्या या लढ्याला यश आलं असून कोल्हापूरला सर्किट बेंच मंजूर झालंय. हा संघटित लोकभावनेचा विजय आहे, अशी प्रतिक्रिया खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केली. भाजपच्या वतीनं कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आयोजित आनंदोत्सव कार्यक्रमात ते बोलत होते. दरम्यान Kolhapur शहराच्या हद्दवाढीचा धडाकेबाज निर्णय सुद्धा लवकरच होईल, असंही खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं. मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कोल्हापुरात व्हावं यासाठी बार असोसिएशनसह पश्चिम महाराष्ट्रातील अनेक संस्था संघटनांनी गेली 40 वर्ष लढा दिला. त्यानंतर शुक्रवारी कोल्हापूरला सर्किट बेंच मंजूर होऊन 18 ऑगस्टपासून त्याचं कामकाज सुरू होत असल्याची अधिसूचना मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अलोक आराधे यांनी काढली. या पार्श्वभूमीवर आज भाजपच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. वाद्यांचा गजर, फटाक्यांची आतषबाजी आणि साखर पेढे वाटून भाजप कार्यकर्त्यांनी शासनाच्या निर्णयाचं स्वागत केलं. यावेळी हेमंत आराध्ये, महेश जाधव, ॲडव्होकेट संपतराव पवार, संगीता तांबे, प्रसाद जाधव यांनी सर्किट बेंच लढ्याचा आढावा घेतला. तर खासदार dhananjay mahadik यांनी कोल्हापूरला उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच मंजूर होणं हा संघटित लोकलढ्याचा विजय असल्याचं नमूद केलं. पक्षकार आणि वकील यांना जलद गतीनं न्याय मिळण्यासाठी सर्किट बेंच उपयुक्त ठरेल. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापूरला दिलेला शब्द पाळला असं खासदार mahadik यांनी नमूद केलं.
एवढा मोठा लढा यशस्वी होता ही छोटी गोष्ट नाही आहे. कोल्हापूरचं भाग्योदय बदलणारी ही गोष्ट आहे. कोल्हापूरमध्ये याबरोबरच अनेक शासकीय कार्यालय नवीन येणार आहेत, त्यामुळं लोकांचं अर्थजन वाढणार आहे आणि कोल्हापूरचा चेहरा मोहरा बदलणार आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो शब्द दिला होता तो पाळला, त्यांनी कोल्हापूरला एक गिफ्ट दिलं. त्याबद्दल मी तमाम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महायुतीच्या सर्व नेते मंडळींचं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो.
दरम्यान Kolhapur शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न सुद्धा लवकरच मार्गी लागेल असा विश्वासही खासदार mahadik यांनी व्यक्त केला.
एक दिवस आपल्याला सगळ्यांना आनंद वार्ता याची मिळेल याची मला खात्री आहे.
तर जिल्हा बार असोसिएशननं सातत्यानं सर्किट बेंचसाठी पाठपुरावा केला. आता सर्किट बेंच कोल्हापुरात आल्यानं जिल्ह्यात 10 ते 15 नवी शासकीय कार्यालयं निर्माण होतील, त्याचा जनतेलाच फायदा होईल असं ॲडव्होकेट संपतराव पवार यांनी सांगितलं. यावेळी राहुल चिकोडे, आप्पा लाड, माणिक पाटील चुयेकर, गणेश देसाई, गायत्री राऊत, अवधूत भाटे, दिग्विजय कालेकर, राजसिंह शेळके, विजयसिंह खाडे पाटील, अशोक देसाई यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.